नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी मोठी घोषणा उद्धव ठाकरे यांनी मे महिन्यामध्ये केली होती. ठाकरे ब्रँड हा काय असतो हे येणाऱ्या मुंबई महापालिकेमध्ये दाखवून देऊ असा इशारा देखील त्यांनी त्यावेळी दिला होता. मात्र आता उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामध्ये जागा वाटपावरून चांगलाच पेच तयार झालेला आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. मुंबई महापालिकेमध्ये मनसेला महत्त्वाच्या जागा हव्या आहेत, मात्र काही ठिकाणी उबाठा व मनसे हे दोन्ही पक्ष काही जागांसाठी आग्रही आहेत. त्यामुळे हा जो पेच आहे हा सोडवण्यासाठी काल उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी शिवतीर्थावरती दाखल झाले अशी माहिती देखील सूत्रांकडून मिळालेली आहे. म्हणजे अशी माहिती मिळाली की मनसे व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये जवळजवळ 75 जागांसाठी मतभिन्नता सुरू आहेत किंवा खलबत सुरू आहेत. त्यामुळे याच्यावरती काहीतरी तोडगा काढण्यासाठी उद्धव ठाकरे हे काल शिवतीर्थावरती दाखल झाले आहेत. मात्र त्यानंतर काही माहिती समोर आलेली नाही की यावरती अखेर तोडगा काय निघाला. मात्र सगळ्यांचं लक्ष आहे की यावरती काय उपाय निघेल आणि त्यानंतर हा जागा वाटपाचा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि पूर्णतः त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किती जागा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला किती जागा हा प्रश्न क्लिअर होईल. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेमध्ये हा पेच कायम नसावा अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोघांची युती होऊन एक चांगला महापालिकेत आम्ही आमचा झेंडा फडकू असं देखील मनसेचे काही पदाधिकारी व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी म्हणत आहेत. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा.